Chhatrapati Shivaji Maharaj की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेवच्या जयघोषात हजारो चिपळूणकर शिवप्रेमींच्या साक्षीनं शिवसृष्टीचं लोकार्पण झालं. पालकमंत्री उदय सामंत यांनी रिमोटचा बटण दाबताच छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्यावरील पडदा खाली सरकला आणि एकच जयघोष झाला. आसमंत दिव्यांनी आणि आतषबाजीनं तेजाळून गेलं. चिपळूण इथं झालेल्या शिवसृष्टी लोकार्पण सोहळ्याला खासदार रवींद्र वायकर, आमदार भास्कर जाधव, आमदार शेखर निकम, वैभव खेडेकर आदींसह शिवप्रेमींची मोठी उपस्थिती होती. गेल्या 50 वर्षांपासून चिपळूणकरांचं स्वप्न होतं की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहील. अखेर हा क्षण उगवला आणि चिपळूणकरांच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी ओघळत होतं. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी सर्व पक्ष एकत्र येऊ शकतात हा संदेश चिपळूणवासियांनी केवळ राज्याला नाही तर संपूर्ण देशाला दिला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो समतेचा राजमार्ग आपल्यासाठी आखून ठेवलेला आहे, त्याचा आदर्श आणि अनुकरण करण्याचा प्रयत्न भविष्याच्या कालावधीमध्ये या पुतळ्याकडे पाहून करावा, असं पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा बसवण्यामागे खासदार रवींद्र वायकर यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. त्यांनी स्वखर्चातून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिला आहे. मुश्ताक खान, my Konkan, Chiplun.